आपला जो स्पाइन रोड येतोय वाल्हेकरवाडी पासून तर ताथवडे डांगे चौकाला जोडणारा या पशुसंवर्धन विभागाच्या जागेतून एक स्पाइन रोड, आपल्याला ऍक्विजिशन अजून मिळालेलं नाही.
हा. हो हो हो. हम्म.
ज्यावेळेस सेंट्रल पार्कचं हे होईल त्याच्यातच आपण ते हे केले आणि ते ऍक्विजिशन रस्त्याचं आपण करणार. त्याला लगतचा जो भाग आहे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा डांगे चौकातला पुतळा, त्याच्या बॅकसाईडची जागा आहे, ती जागा आपण त्यासाठी मार्क केलेली आहे, ज्याच्यासाठी फक्त मार्केट तिथं आपण उभारणार आहे.
त्याच्या बॅक साईडला.
डांगे चौकामध्ये रविवार बाजार मोठ्या प्रमाणावरती वाहतूक कोंडी सॅट संडेला होती आणि ती पूर्णतः सोडवून ट्वेंटी फोर बाय सेव्हन म्हणजे साती दिवस हप्त्याच्या तिथं आपण मंडई आणण्याचं काम करतोय.
हो, संपूर्ण वाहतूक कोंडी होती तिथे. किती जागा आहे?
ती जागा तर पशुसंवर्धन विभागाची खूप आहे, त्याच्यातली आपण जवळपास एक दीड एकरची जागा मंडईसाठी आरक्षित केलेली आहे, कारण तेवढी जागा नेसेसरी आहे आणि त्या ह्याच्यामध्ये तो प्रश्न पूर्णतः मार्गी लागला जाईल.
छान. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि रविवार बाजार हा पूर्णपणे माझं ड्रीम आहे की तो क्लोज करून नागरिकांची गैरसोय नाही झाली पाहिजे.
हम्म, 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 हम्म.
जो व्यापारी आहे, जो तिथं येऊन त्याचा धंदा करतो, त्याला कुठेही आपल्याला त्रास द्यायचा नाही किंवा ते बंद करायचं नाही.
त्रास द्यायचा नाही. बरोबर, बरोबर.
दाटला जरी अंधार एकजूट होऊ.